तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. सिंधुदुर्गामध्ये ग्रामीण भागात रस्त्यांची वाताहात, रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींना सोयरसुतक नाही. महाडमध्ये घाटमार्गे सीएनजी बसेस बंद पडत असल्याने प्रवाशांचे आणि स्थानिक नागरिकांचे होत आहेत प्रचंड हाल. पुन्हा एकदा प्रवाशांकडून डिझेल बसची मागणी. 21 सप्टेंबरला अजित पवार चिपळूणमध्ये येणार. आमदार शेखर निकम यांची जोरदार तयारी. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र पटांगणात होणार भव्य सभा. आणि काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याचा अलिबागमध्ये निषेध. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी सुनील केदार यांच्या फोटोला चपलेने झोडले. आता पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. यामुळे वाहन चालकांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. ग्रामीण भागातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी गप्प बसल्याचे दिसून येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामीण भागातील रस्ते खड्डेमय बनलेत. गणेशोत्सव काळात स्थानिक लोकांनीच रस्त्यात पडलेले खड्डे बुजवलेत. मुख्य म्हणजे खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही योजना राबवण्यात आली नाही. या खड्डेमय रस्त्यातून जाताना वाहन चालकांचे अपघात घडलेत. मात्र या रस्त्यांचे साधे पॅचेस भरण्यात सुद्धा आलेले नाहीयेत. त्यामुळे प्रशासन किती उदासीन आहे हे दिसून येत आहे.
कोणच बघत नाही इकडे. स्वतः आम्ही भरलेले आहेत खड्डे. प्रशासन काय लक्ष देणार नाही इकडे. व्हायला पाहिजे ना, खड्डे भरायला पाहिजे. पॅचही मार्ग नाही यावर्षी. हे स्वतः आम्ही काय नाही, पाच पोरगे घेऊन सगळे खड्डे भरलेले चिरे घालून.
लेडीज मागे बसते, कधी कोण कोण पुढे लहान मुलगा पण बसवतो. तर रात्रीच्या वेळी पाणी असल्यामुळे की नाही तो खड्डा किती मोठा आहे काय आहे ते लक्षात येत नाही. आणि त्याच्यानंतर मग गटरमध्ये घातली तर इथे गटरची व्यवस्था पण तशी नाही आहे आणि सगळीकडे झाडी आहे. आणि हे आमचे आता हे खड्डा की नाही, इकडचे जे आमचे लोक आहेत म्हणजे गावातले सगळ्यांनी मिळून कोणी चिरे आणले, कोणी हे काढले, सगळ्यांनी गाववाल्यांनी मिळून हे रस्ता बनवलेला आहे. म्हणजे जे जे छोटे छोटे खड्डे आहेत की नाही ते खड्डे त्यांनी बुजवलेले आहेत.
असं. आणि आमच्या इकडे पण दुर्गावाड नाक्यावरती की नाही आमचा तो ग्रुप आहे तर दुर्गवाडल्यांचा, त्यांच्यानी पण ते मशिदीच्या समोर, देवळाच्या तिथे सगळीकडे असे खड्डे बुजवलेले आहेत. या रस्त्यानं म्हणजे काय, पाऊस जेव्हा जेव्हा येतो की नाही तर पावसामध्ये की नाही पाणी थांबतं तिथे आणि सगळीकडे खड्डे आहेत या रस्त्यामध्ये. याच्या आधी 2 वर्षापूर्वी की नाही व्यवस्थित रस्ता होता, जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला रस्ता ते व्यवस्थित ते वर्षभरात ते करत होते आपलं काम. त्यांचं काय कॉन्ट्रॅक्ट संपला 5 वर्षाचा आणि आता जस्ट की नाही पावसानंतर की नाही खूप खड्डे पडलेत. यावर्षी तर खूपच खड्डे पडलेत. तर असं वाटतं की जकात मार्गे जावं. हा, ती त्या रोडने प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, कारण इकडनं रस्ता अरुंद असल्यामुळे समोरून जी ST येते आणि कधी कधी खड्डे चुकवताना की नाही ST समोरासमोर येते आणि लक्ष जात नाही, तर दुर्घटना होण्याची शक्यता असते.
रायगड जिल्ह्यातील महाड ST आगारामध्ये पूर्णतः CNG buses दाखल झाल्या असून या बसेस घाटमार्गावरती सातत्याने बंद पडत असल्याची तक्रार किल्ले रायगड परिसरातील नागरिकांनी केली आहे. घाटातच बसेस बंद पडत असल्याने प्रवाशांचे आणि स्थानिक नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. याबाबत पूर्वीप्रमाणेच डिझेल बसेस देण्याची मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. महाड ST आगारातील जुन्या डिझेल बसेस मोडीत काढल्या असून सध्या CNG वरती चालणाऱ्या बसेस दाखल झाल्या असून सध्या महाड ST आगाराला सर्व CNG buses उपलब्ध झाल्या आहेत. महाड तालुक्याचा बहुतांश भाग हा घाटमार्ग आहे. अनेक गावे दरी डोंगरामध्ये वसलेली आहेत. रस्ते देखील अरुंद आणि उंच घाटमाथ्याचे आहेत. त्यामुळे CNG buses चढताना समस्या उद्भवत असल्याने किल्ले रायगड भागातील ग्रामस्थ काय बोलतायत ते आपण पाहूया.
आमच्या सांदोशी गावामध्ये घाट सेक्शन असल्यामुळे निजामपूर सांदोशी ह्या ST डेपोला आम्ही वारंवार कंप्लेंट देत असतो, परंतु आमची सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी अशी आहे की डिझेल जे गाड्या आहेत आत्ता ह्या घाट सेक्शनला काही चढत नसल्यामुळं CNG गाडी जे आहे त्या घाट सेक्शनला चढत नसल्यामुळं आमच्या लोकांची एवढीच मागणी आहे की त्या गाड्या बंद करून किंवा डिझेल गाड्या आम्हाला करून देण्यात यावा उपलब्ध, एवढीच माझी स्वतःची मागणी आहे.
CNGच्या.
आणि आम्ही वारंवार 2-3 वेळा डेपोमध्ये येऊन गेलो आहोत, करू करू असे डेपो मॅनेजर असे बोलतात, परंतु होत नाहीत. परंतु आता व्हायलाच पाहिजे, कारण की आता रस्त्यामध्ये महिन्यामध्ये 3-4 गाड्या जर डिझेल ह्याच्या CNGच्या बंद पडत असतील तर आम्ही आमच्या ग्रामस्थ लोकांना येणाऱ्या बसमध्ये प्रवासी असतात त्यांची कामं होणार कधी, ती महाड परत जाणार कधी, येणार कधी परत, रस्त्यामध्ये 4-4 तास गाड्या उभ्या असतात ST, त्यामुळं आमच्या लोकांना त्रास होऊ नये त्यासाठी.
येत्या काळात येणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत्या 21 तारखेला चिपळूणमध्ये येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ही जाहीर सभा शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर पटांगणात होणार आहे. यासाठी आमदार शेखर निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन सुरू असून आमदार शेखर निकम यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे.
की आदरणीय अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहे. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर तिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेख व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे, तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर तसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील. माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल. काही संघटनाने आमच्याकडे सांगितले की आम्हालाही थोडा वेळ हवा, त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधित सगळ्यांना दादा तिथे भेटणार. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार.
सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुक्यातील कोंडगे गावातील गुरववाडी येथे डोंगरी विकास योजनेतून रस्ता खडीकरण, डांबरीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच गुरववाडी ते मारुती विश्वासराव घर या दरम्यान डोंगरी विकास योजनेतून मंजूर झालेल्या रस्त्याचे भूमिपूजन शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. या कार्यक्रमावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कोंडगे गावाची बूथ स्तरीय बैठक संपन्न झाली. या बैठकीला ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी गावच्या वतीने किरण सामंत यांचा सन्मान करण्यात आला. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणार असे जाहीर वक्तव्य केल्याने या वक्तव्याच्या निषेधार्थ गुरुवारी सकाळी शिवसेना पक्षातर्फे शिवसेनेच्या नेत्या मानसीताई दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग बस स्थानकाजवळ निषेध मोर्चा काढून काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध करून बॅनरवरील त्यांच्या फोटोला मुख्यमंत्री eknath shinde यांच्या लाडक्या बहिणींनी चपलेने झोडून निषेधाच्या घोषणा दिल्या आहेत. यावेळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, संजीवनी नाईक, तालुका प्रमुख अनंत गोंधळी तसेच जिल्ह्यातील शिवसेनेच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आताच संजीवनीताईंनी सांगितलं की ज्याच्या घरात अपंग व्यक्ती आहे त्यांच्यासाठी हे 1500 रुपये अतिशय मोलाचे मी या ठिकाणी संजीवनीचं काम समजेन की अतिशय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला निर्णय आहे. आणि अशा निर्णयामध्ये जर आपल्या मंत्रिमंडळामधले काही पदाधिकारी चुकीचं वक्तव्य करत असतील तर त्यांच्यासाठी हा मी म्हणेन ही त्यांची नामुष्की आहे. आमचं सरकार आलं तर आम्ही ही योजना बंद करू. शासनाचा पैसा शासनाच्याच आम्हा सर्व ग्रामस्थांच्या म्हणजे ग्रामपंचायत ते अगदी मंत्री स्टेटपर्यंत, स्टेटपासून अगदी भारत सरकारपर्यंत हा जो टॅक्सच्या रूपात हा पैसा जमा होतो आणि तो पुन्हा विकासासाठी आपल्याला येतो. आणि त्यातलाच एक मुख्य घटक म्हणजे हे पैसे जर आम्हाला, आमचे पैसे आम्हाला जर वापरायला मिळाले तर त्याच्यात पोट दुखण्याचं काही कारण नाही. आमचा पैसा आमच्यासाठी, आमच्या मदतीला आमच्या शासनाने दिलेला आहे, आमच्या सरकारने दिलेला आहे. म्हणून असं जर ह्या केदार साहेबांचं वक्तव्य असेल तर त्यांचा या ठिकाणी माझ्या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
पण आमचा भाऊ जर आम्हाला 1500 रुपये देतोय तर यांच्या पोटात का दुखतोय? यांच्या खिशातले पैसे नाही आहेत, सरकारच्या खिशातले पैसे आहेत. आम्हाला आमच्या नवऱ्यांकडे हात पसरावा लागत नाहीये. आमचा त्यांना बाबत आम्ही समाधानी आहोत. आम्ही एवढ्या महिला खुश आहोत का भरपूर आमच्या भावानी एवढे मंत्री होऊन गेले पण आम्हाला कोणी बहिणी म्हणून विचारलं नव्हतं. पण आमचे सरकार आले, सरकार शिंदे सरकार आले तर आम्हाला बहिणी म्हणून पहिल्यांदा काही स्वीकारले आणि आम्हाला 1,500-1,500 रुपये महिन्याला द्यायला काही ठरवलेलं आहे. मग ह्यांच्या परत का दुखतोय? ह्यांच्या खिशातले पैसे जात नाही.
त्यांच्या पोटात का दुखतोय काहीच कळत नाही. काँग्रेसचा निषेध करतोय आम्ही, कारण आज सगळे 60 ते 65 लोक, 65 यांच्या वयोगटातले बायका आज आशीर्वाद देतात त्यांना, कारण त्यांचा खर्च भागला ना औषधांचा तरी त्यांना समाधान आहे. आज मुलं मोल मजुरीला जातात, त्यांच्यामुळे हात पसरायचा कसं आणि ते कुटुंबाचा कसं भागणार, त्याच्यासाठी ते म्हणतात आम्हाला फक्त 1,500 आले ना तरी आमच्या औषधांचा खर्च भागतो.
लाडकी बहीण योजनाचा eknath shinde जे हे केलेलं आहे ते महिलांसाठी योजना आली पाहिजे ही कायमस्वरूपी. आणि सुनील केदारे यांनी का निषेध केलेला आहे? योजना पुन्हा आम्हाला मिळाली पाहिजे, यांचा निषेध असो सुनील केदार यांचा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून एक अचंबित करणारी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. काल बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी मुंबई गोवा महामार्गालगत भोस्ते घाटाच्या डोंगरात पहिल्यांदा मानवी शरीराची कवटी आणि काही अंतरावरती अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. मात्र हा प्रकार उघडकीस होण्यामागचं एक विचित्र कारण समोर आलंय आणि ते म्हणजे आजगाव सावंतवाडी जिल्हा sindhudurg येथील 30 वर्षीय योगेश पिंपळ आर्या या तरुणाला भोस्ते घाटातील या डोंगरात निर्जन ठिकाणी असलेला मृतदेह स्वप्नात आला होता. त्याने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आपल्याला वारंवार स्वप्न पडत आहे. खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचे प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन मदतीसाठी याचना करत आहे, अशी हकीकत योगेश आर्या यांनी सांगितल्यानुसार खेड पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन काल बुधवारी 18 सप्टेंबर रोजी शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे त्याच्या स्वप्नात आलेल्या ठिकाणीच एका मानवी शरीराची कवटी पोलिसांना निदर्शनास आली. त्यानंतर त्याच परिसरात दुर्गम डोंगराळ भागात शोध घेतला असता नजीकच अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मृतदेह देखील पोलिसांच्या हाती लागलाय. महत्त्वाचं म्हणजे त्याला स्वप्न पडलं तो तरुण sindhudurg जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यातील आजगाव या गावी आहे. इथून शेकडो किलोमीटर लांब असलेल्या खेडमधील भोस्ते हा रेल्वे स्टेशनच्या नजीकच उंच डोंगरावर भाग आहे. त्या ठिकाणी अगदी त्याच्या स्वप्नातल्या घटनेप्रमाणे हुबेहूब घटना निदर्शनास आल्यामुळे नागरिकांसोबतच आता पोलीस देखील अचंबित झाले आहेत. आता हा मृतदेह नेमका कोणाचा आहे आणि हा घातपात आहे की आणखी काही याचा तपास आता पोलीस करत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.